कासार शिरसी येथील श्री एक हजार भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर हे एक प्राचीन मंदिर आहे आणि त्या प्राचीन अवस्थेपासून ही उपासना जैन लोकांची या ठिकाणी चालू आहे. जैन धर्मामध्ये एकूण चोवीस तीर्थंकर आहेत. पहिले तीर्थंकर भगवान आदिनाथ आणि शेवटचे तीर्थंकर भगवान महावीर. तर आता आपण महावीर तीर्थंकराच्या तीर्थक्षेत्रामध्ये आहोत. त्यांच्या अनुशासनाचा आपण आपल्या जीवनात उपयोग करावा. भगवान आदिनाथांनी आपलं जीवन व्यतीत करण्यासाठी, संसार सुखाचा होण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या बाबी सांगितल्या. असी मसी कृषी शिल्पकला आणि वाणिज्य हे कार्य करून तुम्ही धनाची निर्मिती करा, धन संग्रहित करा आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या समूहाचं आणि आपल्या देशाचं रक्षण करा. आणि त्याच्याबरोबर ह्याच्यातून होणाऱ्या पापापासून दूर होण्यासाठी देवपूजा, गुरुपासनी, स्वाध्याय, संयम, तप आणि दान याची सहा सहा आवश्यक क्रिया आपल्याला करायला सांगितलं. मग महावीराने शेवटी महावीराला राजा श्रेणिकाने प्रश्न केला की आदिनाथांनी तर हे सांगितलंय, पण आपण काहीतरी विशेष आम्हाला सांगावं. तेव्हा महावीराने पंचसूत्री सांगितले, अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि परिग्रह प्रमाण. या जर पंचसूत्रीचा जर आपण उपयोग केला तर तुम्ही तुमचा संसार, तुमचं गाव, तुमचा देश, तुमचं राष्ट्र हे सगळे सुसंपन्न होते आणि सगळ्यांना सुखानं आणि आनंदानं जगता येईल. वास्तविक सुख आणि आनंद हा आत्म्याचा मुख्य स्वभाव आहे, तो आपल्यामध्येच आहे, पण आपण बाहेरून सुख ओळखण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक आत्मा हा अनंत गुणानं परिपूर्ण युक्त आहे. अनंत ज्ञान आहे, अनंत श्रद्धा आहे, अनंत वीर्य आहे, अनंत सुख आहे. अवगानत्व म्हणजे सगळ्याच्या विचाराला सामावून घेण्याची व्यवस्था, अवगानत्व. अव्याबाधत्व, माझ्या आत्म्याला कसल्याही प्रकारची बाधा होत नाही, माहिती आणि समजून. अगुरुलघुत्व म्हणजे माझा आत्मा मोठाही नाही आणि लहानही नाही, म्हणजे त्याचे गुण कमी होत नाहीत आणि जास्ती होत नाही. आणि सूक्ष्म, आणि माझा आत्मा इतका सूक्ष्म आहे तो कुणाला दिसू शकत नाही. तेव्हा मनुष्यभावामध्ये आल्यानंतर, मनुष्य पर्यायामध्ये आल्यानंतर आपलं नैतिक काम आहे की अनंत काळापासून प्रत्येक शरीर हा आत्मा हा धारण करतो, सोडतो, ही शृंखला अनंत काळापासून चालू आहे. याच्यापासून जर दूर व्हायचं असेल तर तुला या आत्मिक साधनेचा उपयोग करावा लागेल. आणि अशा पद्धतीचा जैन सिद्धांत आहे की ज्या सिद्धांताचा उपयोग आज केम्ब्रिज विद्यापीठामध्ये तत्वार्थ सूत्र नामक अध्ययन चालू आहे. आणि मग त्या लोकांच्या लक्षात आलं की हे संपूर्ण विश्वाची व्यवस्था, त्याच्या रचना याच्यामध्ये विद्यमान आहे. आणि म्हणून आपण त्यांनी त्यांनी आपल्या अटल बिहारी वाजपेयी असताना त्यांना पत्र दिलं की सगळ्या, कारण केम्ब्रिज विद्यापीठामध्ये संपूर्ण विश्वातल्या प्रत्येक धर्माचा अभ्यास तिथं चालतो आणि प्रत्येक धर्माचा अभ्यास तिथले विद्वान लोक करत असतात पाळीपाळीने. आणि मग त्यांनी सगळ्यांनी ठरवले की हे अलौकिक ग्रंथ दिसतोय आणि म्हणून त्यांनी वाजपेयीला सांगितलं की तुमचे गुरु, तुमच्या देशाचे महावीर स्वामी जे आहेत त्यांची आम्ही जयंती साजरी करतो. आणि मग आपल्या लक्षात आलं पंतप्रधानांच्या की आपल्या या देशाचे अहिंसकमय अशा पद्धतीनं उपदेश केलेले भगवान महावीर आहेत. आणि म्हणून त्यांनी जैन संस्कृतीच्या संरक्षणात शंभर करोड रुपये त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयीने आपल्याला दिले होते. म्हणजे आज संपूर्ण विश्वामध्ये अहिंसेची नितांत आवश्यकता आहे. अहिंसा सत्य, सदैव सत्यवचन बोललं तर प्रत्येकाच्या मनामध्ये आनंदाचे विचार निर्माण होतात. अचौर्य म्हणजे कुणा कुणाची वस्तू कुणीही हस्तगत करू नये, आलं का लक्षात? म्हणायचं अचौर्य. आणि ब्रह्मचर्य, आणि ब्रह्मचर्याचं जर पालन केलं तर आपणही सुखानं राहतो आणि संपूर्ण सुख समाजसुद्धा सुखाचा अनुभव घेऊ शकतो. आणि परिग्रह प्रमाण, आत्ता जी ओढ चालू आहे परिग्रह जमा करणं, पैसा, धन, वैभव, शेती, प्रतिष्ठा ह्याच्या जे पाठीमागं लागलो होतो आपण ते कर न करता जितका आपल्याला आवश्यक आहे तेवढाच जर उपयोग केला तर तुमचं जीवन सुधारू शकते. म्हणून धर्म करत संसार सुख, धर्म करत निर्वाण, धर्मपंथ साधे विना नरतिर्यंच समान. आजच्या या महावीर जयंतीच्या निमित्तानं सकाळी सात वाजता अभिषेक, आता नऊ वाजता अल्पोपहार करून शोभायात्रा, त्याच्यानंतर महावीराच्या जीवनावर त्यांनी सांगितलेल्या सिद्धांतावर प्रवचन आणि त्याच्यानंतर सामूहिक जेवणाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी मात्र महावीर जन्मोत्सव असल्यामुळं त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं काही सांस्कृतिक कार्यक्रम आपण संध्याकाळी घेणार.